पारध शेतशिवारातील विहिरीत बिबट्या आढळला, परिसरात खळबळ. विहिरीत पडलेला बिबट्या वनविभागाच्या तत्पर कारवाईने सुरक्षित रेस्क्यू. पुसद तालुक्यात थरार, शेतातील विहिरीत अडकला बिबट्या. वनविभागाचं यशस्वी रेस्क्यू ऑपरेशन, बिबट्या सुखरूप बाहेर. पारध येथे सकाळी 9:30 वाजता बिबट्या विहिरीत पडल्याची घटना. डॉक्टर दिनेश पवार यांची तपासणी, बिबट्या पूर्णतः सुदृढ. रेस्क्यू नंतर बिबट्याला पैनगंगा अभयारण्यात सोडले. उपवनसंरक्षक व सहाय्यक वनसंरक्षकाच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. वनविभागाच्या तत्परतेमुळे संभाव्य धोका टळला. बिबट्या आढळल्याने पारध गावात भीतीचं वातावरण. नागरिकांनी सतर्क राहावे, वनविभागाशी तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन. विहिरीत बिबट्या आढळला, वनविभागाच्या तत्पर कारवाईने सुरक्षित रेस्क्यू. पुसद तालुक्यातील पारध गावातील शेतशिवारात असलेल्या एका विहिरीत बिबट्या पडल्याची घटना शुक्रवारी 27 डिसेंबर 2025 सकाळी सुमारे 9:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात तात्काळ खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. वनविभागाच्या सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार पारध येथील शेतकरी नारायण राठोड यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या अडकल्याचं निदर्शनास आल्यानंतर तात्काळ पुसद वनविभागास माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली बचाव पथक, क्षेत्रीय कर्मचारी आणि फिरते पथक यांनी घटनास्थळी धाव घेतली. वनविभागाने मानक कार्यपद्धतीनुसार संरक्षित पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवले. योग्य उपकरणे, पिंजरा व सुरक्षित तंत्र वापरून बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले. रेस्क्यू नंतर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश पवार यांनी घटनास्थळीच प्राथमिक तपासणी केली असता बिबट्या पूर्णतः सुदृढ असल्याचं स्पष्ट झालंय. त्यानंतर वन्यजीव संरक्षण नियमांचं पालन करत सदर बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजेच पैनगंगा अभयारण्य परिसरात सुरक्षितरित्या सोडण्यात आले. ही संपूर्ण कारवाई उपवन संरक्षक डॉक्टर BN स्वामी तसेच सहाय्यक वनसंरक्षक पद्मभूषण राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी व वनक्षेत्रपाल फिरते पथकाच्या उपस्थितीत पार पाडण्यात आली आहे. दरम्यान शेतशिवारात बिबट्या आढळल्याच्या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच अशा घटना निदर्शनास आल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आलंय. न्यूज चॅनल प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद.
आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.